SANGLI जिल्ह्यात मुसळधार पाऊस, तरीही वीस गावे एकशे पंचवीस वाड्यांमध्ये टँकरने पाणीपुरवठा. जत तालुक्याच्या पूर्व भागात आणि आटपाडी तालुक्याच्या काही भागांमध्ये रिमझिम पाऊस वगळता अद्यापही धुवाधार पाऊस झालेला नाही आणि त्यामुळे पाणी टंचाई हटण्याचं नाव काही घेईना. परिणामी आजही वीस गावांसह एकशे पंचवीस वाड्यां वस्त्यांवर सव्वीस टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. तर दुसरीकडे छोटे मोठे पाझर तलाव, सिमेंट बंधारे अद्यापही कोरडे ठाक पाहायला मिळत आहेत. हे वास्तव चित्र पाहायला मिळत आहे. जून जुलै हे दोन महिने संपून ऑगस्ट महिना निम्माच संपत आला तरी अद्याप जत तालुक्याच्या पूर्व भागात धुवाधार पाऊस झाला नाही. त्यामुळे पाझर तलाव, सिमेंट बंधारे, साखळी बंधारे कोरडे ठाक आहेत. रिमझिम पावसामुळे खरीपाची पिके चांगली आहे आलेली आहेत. तर धुवाधार पाऊस झाला नाही तर लवकरच भीषण पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण होतोय की काय अशी भीती शेतकऱ्यांना वाटू लागली आहे. जत तालुक्यातील सतरा गावे आणि शहाण्णव वाड्या वस्त्यांवर चोवीस टँकरद्वारे आजसुद्धा पाणीपुरवठा केला जात आहे. आटपाडी तालुक्यातील तीन गावे आणि एकोणतीस वाड्यांना दोन टँकरने पाणीपुरवठा होत आहे. जत आटपाडी तालुक्यालाच दुष्काळ हटवण्यासाठी धुवाधार पावसाची गरज आहे. तेव्हाच खऱ्या अर्थानं वीस गावांसह एकशे पाच वाड्या वस्त्यांचे टँकर बंद होतील. अन्यथा पाऊस झाला नाही तर भीषण पाणी टंचाईचे संकट ओढवल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, S B N Marathi, Sangli.